लाडक्या बहिणीनं, तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना जून हप्त्याची. जून हप्त्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ना, ते पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. पंधराशे रुपये जमा झाले आणि आता पुन्हा जुलै महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत, जुलै महिन्याचे पंधराशे रुपये पण सुरू झाले. सर्वात मोठे आनंदाचे अपडेट, जून हप्त्याचे तुम्हाला पंधराशे रुपये सुरू, सोबत तुम्हाला जुलैचे पण पंधराशे रुपये सुरू. या क्षणाची सर्वात मोठे आनंदाचे अपडेट लाडक्या बहिणींसाठी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपण सर्वजण वाट बघत होतो जून महिन्याचे पैसे आज येतील, उद्या येतील, परंतु पैसे काही जमा होत नव्हते. परंतु आता बहिणींच्या खात्यात जून महिन्याचे पैसे जमा झाले, पंधराशे रुपये थेट खात्यामध्ये आलेले आहेत. सर्वांनी चेक करा, मोबाईलचे एस एम एस चेक करा, पैसे तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत बहिणींनो. या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. अखेर जून महिन्याचे पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. हे बघा, लगेच तुम्हाला जुलै महिन्याचे पंधराशे रुपये मग त्यानंतर मिळणार नाही. जुलै महिन्याचे पैसेसाठी थोडी वाट तुम्हाला बघावी लागेल.